थोड्याच वेळात शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची सभा पुण्यात स्थित असलेल्या भवानी पेठेतल्या आंबेडकर कॉलेजच्या ग्राउंडवर पार पडणार आहे. या सभेच्या अनुषंगाने शिवसेना पुणे शहरच्या वतीने जय्यत तयारी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्ण ग्राउंडला भगवं स्वरूप दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि सोबतच फार मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील झालेली पाहायला मिळते. याबाबतचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी.
आत्ता आपण पुण्यात स्थित असलेल्या भवानी पेठेतल्या या आंबेडकर कॉलेजच्या ग्राउंडवरती आहोत आणि जसं की तुम्ही माझ्या मागं बघू शकतात, सभेची जल्लद तयारी सुरू आहे. इथं थोड्याच वेळात शिवसेनेचे खासदार संजय राऊत जी यांची सभा जी आहे ती पार पडणार आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, तिथं लाईटी लावायचं काम चालू आहे. पूर्ण वातावरण शिवसैनिकांकडनं भगवं करण्यात आलं आहे. सोबतच खुर्च्या रचायचं देखील काम इथं फारच मोठ्या प्रमाणात चालू आहे. फ्लेक्सबाजी वगैरे पण बाहेर फारच मोठ्या प्रमाणात झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच्यासोबतच इथं सर्वच शिवसेनेचे जे जुने जाणते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते व शिवसेनेचे शहर अध्यक्ष देखील आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण थेट जाऊन शहर अध्यक्षांशी बातचीत करूया आणि ह्या सभेबद्दल अधिकतर माहिती घेऊयात की साधारणतः किती जण इथं येणार आहेत आणि काय काय नियोजन करण्यात आलेलं आहे.
साधारण 8 ते 10 हजार लोकांची ह्या ग्राउंडची कॅपॅसिटी आहे. हे ग्राउंड 100% कमी पडेल याची सर्व शिवसैनिकांना खात्री आहे. त्या पद्धतीने आमची सगळी तयारी झालेली आहे. माझे सहकारी संजय मोरे गेले 3 दिवस ह्या ग्राउंडमध्ये असणाऱ्या छोट्या मोठ्या खस्ता देखील बघून घेऊन की ही सभा कुठेही कमी पडता कामा नाही आहे, अशा स्वरूपात आम्ही दोघं मिळून इथे कामं करतो आहे. शहराच्या भागात काही ठिकाणी मी काम करतो आहे. संजय भाऊ इथे स्वतः व्यासपीठाची जबाबदारी हे सगळं घेतलेलं आहे आणि तुम्ही स्वतः बघताय की प्रत्येक शिवसैनिक हे स्वतःच्या घरातलं लग्न असल्यासारखी सभाचं महत्त्व त्यांना जाणवलेलं आहे आणि सभा अतिशय जोरात मोठ्या प्रमाणात होणार आहे. ह्यात कुठंही कमी पडणार नाहीत.
साधारणतः किती बस इथं येणार आहेत आणि त्यासाठी काय काय तरतुदी करण्यात आल्यात लोकांना इथपर्यंत आणण्यासाठी?
तरतुदी आम्ही काहीच केलेल्या नाही आहेत. नागरिकांनी, शिवसैनिकांनी स्वतःच्या हिमतीवरती जास्तीत जास्त संख्या आणण्यासाठी काहींनी बसेस स्वतःच्या घेतलेल्या आहेत आणि स्वखर्चाने ह्या मेळाव्यासाठी येणारा शिवसैनिक हा पुण्यातनं येतो आहे. आम्ही पुण्याच्या बाहेरच्या लोकांना आत्ता सांगितल्याप्रमाणे माझ्या सहकाऱ्यांनी की पुण्यातनंच फक्त आम्ही लोकं बोलवली आहे. 11 गावं आणि पुणे शहर असाच हा मेळावा आहे. आणि संजय राऊत साहेब हे शिवसैनिकांचे एक निष्ठावंतांचं केंद्रस्थान जसं म्हणलं जातं, तसं आज संजय राऊत साहेबांनी ह्या सभेला संबोधित करणार आहेत. ते विचार ऐकण्यासाठी पुणे शहरातील सर्व शिवसैनिक स्वतःच्या तनमनधनाने येतात इथे.
दादा, एक साधारणतः किती जण यायची अपेक्षा आहे किंवा किती जण येतील, काही आकडा कळू शकतो का?
शिवसैनिकांना आव्हान केलेलं आहे. माझ्या पक्षाचा सैनिक हा पुणे शहरामध्ये विस्तीर्ण स्वरूपात वाढलेला आहे. प्रत्येक मतदारसंघात पदाधिकारी आहेत. आमची कुठलीही अशी जागा नाही आहे की ज्या ठिकाणी आमचा पदाधिकारी नाही आहे. तो त्याच्या भागातले शिवसैनिक, त्याच्या भागातले शिवसेनेवर प्रेम करणारे नागरिक यांना त्यांनी आवाहन केलं आहे की साहेबांची सभा या. लोक आतुरतेने वाट पाहत आहेत की आज 9 डिसेंबर रोजी आम्हाला जी संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं कसं होईल, विचारांचं सोनं आम्ही इथनं कसं घेऊन जाऊ याचा विचार होतोय. प्रत्येकजण तास, मिनिट, सेकंद याचा विचार करतोय. कधी एक तर नानापेठेत जातोय आणि सभा ऐकतोय. सभेचं हे 10,000चं ग्राउंड जरी असेल तरी ते सुद्धा कमी पडेल याची आम्हाला खात्री आहे. आम्ही असा कुठेही काउंट घेतला नाही की तू लोकं किती आणतोय, पण एक वातावरण जे शहरात झालं आहे त्या वातावरणात जे भारून गेलेत सगळी लोकं राऊत साहेबांचे विचार ऐकायला, त्यामुळं आम्हाला मनापासून खात्री आहे की सभा ही ना भूतो ना भविष्यती होईल, ही नक्की होणार.
साधारणतः संजय राऊत साहेबांचं आगमन पुण्यात किती वाजेपर्यंत होणार आहे आणि त्यांचा कसा काय शेड्यूल असणार दिवसभरात?
साहेब मुंबईवरनं डायरेक्ट या ठिकाणी येतील. 6 वाजता सभा सुरू होईल आणि आमचे उपनेते आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, महिला आघाडीच्या नेत्या आहेत, ह्या सगळ्यांना या ठिकाणी भाषणाची संधी आहे आणि प्रमुख वक्ते आमचे राऊतसाहेब आहेत, त्यांचं भाषण आम्ही सगळे ऐकू. चांगल्या संख्येने लोकं येतील, शांतपणे येतील, चांगले विचार घेऊन जातील आणि शांततेच्या मार्गाने आपापल्या घरी जातील.
तर मग जसं की आपण बघितलं, शिवसेनेच्या शहर अध्यक्षांनी आत्ताच सांगितलेलं आहे की ह्या ग्राउंडची कॅपॅसिटी जवळजवळ जरी 10,000 असली तरी हे ग्राउंड पण कमी पडण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. पुण्याहून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज.